नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोलकाता प्रकरणी इंडियन मेडिकल असोसिएशन आक्रमक पवित्र्यात. कोरेगावात काळ्या फिती लावून निषेध मोर्चा, समाजातील सर्वच घटकांचा पाठिंबा. कोलकाता येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातील ट्रेनी डॉक्टरसोबत अत्याचार आणि हत्या केल्यावर देशभरात निषेध आणि आंदोलने सुरू आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनने देखील याबाबत आक्रमक पवित्रा घेतला आहे. शनिवारी चोवीस तास देशव्यापी बंदची घोषणा केली आहे. त्यामुळे कोरेगाव शहर आणि तालुक्यातील सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. कोरेगावातील आंदोलनाला समाजातील सर्वच घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. नगरपंचायत, Rotary Club, Inner Wheel Club, chemist association यासह विविध संस्था व सामाजिक संस्थांनी प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा दिला. शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान येथून सकाळी अकरा वाजता काळ्या फिती लावून मोर्चा सुरुवात झाली. साखळी पूल, जुना मोटर स्टँड मार्गे हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. कोलकाता येथील डॉक्टरच्या हत्येनंतर I am एनने म्हटले आहे की रुग्णालये सेफ झोन म्हणून घोषित करण्यासोबतच केंद्रीय संरक्षण कायदा तातडीने लागू करावा. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौ संगीता सावंत, सचिव डॉक्टर शीतल गोसावी, काडसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर अरुणाताई बर्गे, ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर प्रदीप बर्गे, डॉक्टर राजेंद्र गोसावी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, मराठा महासंघाचे सी आर बर्गे, ब्राह्मण सभा कोरेगावचे श्रीकृष्ण गोसावी, इनरव्हील क्लबच्या सौ सुधा मोरे, सागर भुंजे, भाजप महिला आघाडीच्या श्यामल शिंदे, इंडियन डेंटल असोसिएशनचे डॉक्टर महेश शिंदे, केमिस्ट असोसिएशनचे विनायक मोरे, सतीश जाधव, डॉक्टर परीक्षिता भोसले यांनी सांगितले की आमची मागणी आहे की रुग्णालये सेफ झोन घोषित करावे, तसेच रुग्णालयांमध्ये सी सी टी व्ही आणि सुरक्षा व्यवस्था बळकट करावी. रुग्णालयांमध्ये काम करणाऱ्या साठ टक्के डॉक्टर आणि परिचारिका महिला आहेत. केंद्र सरकारने याबाबत ठोस पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. कोलकाता प्रकरणी इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्रमक भूमिका घेतली आहे. आम्ही आज दिवसभर सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. या काळात अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या आहेत. रुग्णांना या आंदोलनामुळे झालेल्या त्रासाबद्दल इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
लावून फिरत असेल म्हणून तिच्यावरती ह्या लो लोकांनी बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. पण एक सांगावंसं वाटतं की ह्या मुलीनं आर जी राय जे कलकत्त्याचं मेडिकल कॉलेज आहे ते अतिशय प्र प्रसिद्ध मेडिकल कॉलेज आहे, तिथं ॲडमिशन मिळवण्यासाठी आपलं ऑल इंडिया रँकिंग कमीत कमी पहिल्या पाचशेमध्ये यावं लागतं. तर ते ह्या मुलीने किमान तीन वेळा नीट पी जीची ही परीक्षा देऊन तिसऱ्या पी जी तिसऱ्या वेळेला ती त्या कॅलिबरला झाली आणि तिथे तिने एम डी चेस्ट या हॉस्पिटलला एम डी चेस्ट या ब्रांचला ॲडमिशन घेतले. पण नियतीचा खेळ काही वेगळाच होता. ती मुलगी छत्तीस तास ऑन कॉल ड्युटीवरती होती. ड्युटीवरती असताना तिला रात्री थोडा विश्रांती घ्यायची विश्रांती घ्यायची होती, पण अख्खं हॉस्पिटल, वॉर्ड, स्टाफ रूम सगळं फुल होतं. त्यामुळं तिनं तिला थोडीशी विश्रांती घेण्यासाठी ती सेमिनार रूममध्ये गेली आणि सेमिरा सेमिनार रूममध्ये जाऊन तिथले सुरक्षा रक्षक आणि अजून जे कोणी होते त्यांनी तिच्यावर अत्याचार करून निर्घृण हत्या केली. आज ही फक्त त्या व्यक्तीला डाग लागणारी गोष्ट नाही, तर संपूर्ण समाजाला डाग लागणारी ग घटना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या समाजामध्ये माणुसकी नावाच्या चीज राहिलेली नाही. फक्त आपण व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरती ह्या पोस्ट टाकून आर आय पी करतो, नि निषेध करतो, श्रद्धांजली वाहतो, आदरांजली वाहतो, पण फॅक्टमध्ये आपण सगळ्यांनी संघटित येऊन असल्या ह्या अत्याचाराविरोधाच्या गोष्टीच्या विरुद्ध लढा केला पाहिजे. निर्भया एक झाली, निर्भया दोन झाली, पण निर्भया तीन यापुढे समाजात होऊ नये यासाठी आपण खूप प्रयत्न केला पाहिजे. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ आपण म्हणतो, लेकिन बेटी पढ़ रही है लेकिन हम नहीं बच रहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा झालेला हा अत्याचार हा डॉक्टरांवरती आहे. डॉक्टर हे आपले सुरक्ष आपल्या आरोग्याचे सुरक्षा रक्षक आहे आणि जर ह्या सुरक्षा रक्षकावरच जर आपण अन्याय केला तर समाजामध्ये माणुसकी नावाची चीज राहिलेली नाही. तर ती जर सांभाळायची असेल तर प्रत्येकानं आपण एक ठाम निश्चय करून या अत्याचार आणि अन्यायावरच्या गोष्टीवरती विरोध केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जसं आपण म्हणतो मुलगी आपली घराच्या आत सातच्या आत आली पाहिजे, तसाच मुलगाही आपला घराच्या आत सात वाजता येतो का याचं सर्व पालकाने ध्यान दिलं पाहिजे. कारण तो मुलगा सात नंतर भरा घराच्या बाहेर काय करतो, कुणा कुठल्या कुठल्या मित्र मैत्रिणींशी बोलत असतो, त्याची संगत त्याची संगत कोणाबरोबर आहे याच्यावरती पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. तरच ह्या असल्या समाजकंटक घटना ज्या घडत आहेत त्या घडणार नाही. आणि ज्या दिवशी असं घडेल की जी जी जो मुलगा चांगला वागेल तरच त्या आईला स्वातंत्र्य मिळाल्यासारखं आहे. बाकी मला जास्त काही बोलायचं नाही की यासारख्या घटना परत आपल्या देशात घडू नये, कारण भारत हा शांतप्रिय देश आहे. त्याच्यात असली घटना घडणे म्हणजे खूप चिंत चिंताजनक आहे. बाकी जास्त मी काय आपला वेळ घेत नाही, एवढं बोलून माझे चार शब्द संपवते.
विचार मांडलेले आहेत त्याशी आपण बऱ्यापैकी सगळेजण सहमत आहोतच. यानंतर आपले विचार मांडण्यासाठी मी विचार विनंती करतो doctor Sheetal Gosavi, secretary I M I Koregaon यांना.
आज आपण बऱ्याच ही संख्या आपल्याला भरपूर दिसतीये, पण आमची खरंच अपेक्षा होती की ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त गर्दी इथे व्हायला पाहिजे होती. Because हे हा कुठल्या डॉक्टरचा प्रश्न नाही आहे, हे प्रत्येक घराघरात जन्माला येणाऱ्या मुलीचा प्रश्न आहे. आपण कधी कधी मुलींचं जन्माला येणं म्हणजेच इतकं धोकादायक झालंय ना की आयदर तिला गर्भाशयात तरी मारून टाकलं जातं, नाहीतर बाहेर आल्यानंतर असे काहीतरी प्रकार करून तिला मारलं जातं. म्हणजे ती कितीही सुशिक्षित असू दे, कितीही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहणारी असू दे, लढणारी असू दे, कुठल्याही क्षेत्रातली असू दे, तरी देखील तिच्या वाट्याला आजकाल हे असे प्रसंग खूप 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 यायला लागले. भारतातल्या स्त्रियांचं सुद्धा मी म्हणत नाही, फॉरेनर्स जे कोणी परदेशातनं केवळ भारत भेटीला म्हणून येतात, भारताची संस्कृती बघायला येतात, तिचे जे काही वास्तुशिल्प आहे ते बघायला येतात, त्या लोकांना सुद्धा हे नराधम सोडत नाहीत. म्हणजे किती हे घृणास्पद गोष्ट आहे की अशा गोष्टी खरं आपल्या भा भारतासारख्या देशात व्हायला नाही पाहिजे. पण आजकाल हे प्रकार खूप मोठ्या संख्येने वाढत आहे आणि ह्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. आम्हाला अशी कोणाला सांगायची गरजच नाही पाहिजे की तुम्ही येताय का, आम्ही असा मोर्चा काढतोय. स्वखुशीने स्वतः मनाने लोकांनी ह्याच्यात सहभागी होऊन ह्याला निषेध केला पाहिजे. ही आपण जर आपण म्हणलं की आमच्या घरात जेव्हा येईल तेव्हा आम्ही विचार करू काय करायचं, तर नाही, तोपर्यंत सगळी सगळी फॅमिली नष्ट झालेली असतील, सगळ्या स्त्रिया नष्ट झालेल्या असतील. अनुभव घेऊन या गोष्टी अनुभवातनं शिकण्यासारख्याच असतात. अनुभव आपल्यावर वेळ आल्यानंतर आम्ही त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेऊ, हे असं विचार करणं खूप चुकीचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी ह्याच्यातनं शहाणं व्हा. हे कोणी डॉक्टर आहे, कोणी हे वकील आहे, कोणी दुसरा कुठला कामगार आहे, त्यांची ती संघटना बघून घेईल असं न आक्षेप घेता सगळ्यांनी या आम्ही म्हणून तेवढ्यासाठी सगळ्यांना इथे जमा केलं की बहुसंख्येने तुम्ही या, आणि हे भारतभर होणार आहे आज, आणि त्याचा सगळ्याचा इम्पॅक्ट हा गव्हर्नमेंटवर पडेल आणि कदाचित कदाचित मी म्हणते की या मुली सुरक्षित राहतील. जेव्हा आम्ही एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेतो, एस्पेशली एम बी बी एसला, तेव्हा आम्ही दहावीपासून काम करत असतो. दहावी, अकरावी, बारावी तीन वर्ष खूप अभ्यास केल्यानंतर आम्हाला एम बी बी एसला ॲडमिशन मिळते. आता तर नीटची एक्झाम आहे, त्याच्यानंतर साडेपाच वर्ष आम्ही एम बी बी एसचा कोर्स करतो. कधीही आमच्या मनाला असं वाटत नाही की आपण ह्या त्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये अनसेफ आहोत. कधी पण तिथलं जे स्टाफ आहे, जे काही पिऊन शिपाई असतात, सिक्युरिटी गार्ड्स असतात, हे सगळे आपल्याला प्रोटेक्शनच देणारे आहेत असं आपल्याला वाटतं. इनफॅक्ट आपल्याबरोबरचे जे कलिग्ज आहेत, जे आपल्याबरोबर काही मित्रमंडळी काम करणारे असतात, ते सुद्धा आपला विश्वासघात करतील असं वाट वाटत नाही, आपण असा विचारही करत नाही. पण ह्या केसमध्ये असंच झालं, जे ज्या लोकांवर ती मुलगी निर्भर राहिली की मी इथे सेफ आहे, सिक्युअर आहे, या लोकांपासून मला काही काही धोका नाही आहे, त्याच लोकांनी तिच्यावर दगाबाजी केली आणि हा हा इतका घाणेरडा प्रकार त्या हॉस्पिटलमध्ये घडला. सो असा पुन्हा कधीही होऊ नये अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. ऑल ओव्हर इंडियातल्या सगळ्या डॉक्टरांची इच्छा आहे आणि या ह्याच्यामध्ये पॅरामेडिक्ससुद्धा आहेत. त्या लोकांना पण मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद मानते की तुम्ही असा सगळा विचार करून तुम्ही आमच्याबरोबर सामील झालात आणि माझे दोन शब्द संपवते.
नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे कोलकात्यात आर जी कॉलेज मेडिकलचं जे आर जी कॉलेज आहे तिथे एक लाजीरवाणी गोष्ट झालेली आहे, जी आपल्यासारखीच एक आपल्यातलीच मुलगी तिच्यावर चालू ड्युटीमध्ये जो प्रसंग झालेला आहे त्याबद्दल सर्व डॉक्टरांनी जो मोर्चा काढलेला आहे त्याच्यात आम्ही कोरेगावातले सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व नागरिक सहभागी होऊन त्यांचा निषेध करतो आणि गुन्हेगाराला कडक शिक्षा व्हावी असं जे आहे, कडक शिक्षा व्हावी अशी सगळ्या सर्वांची इच्छा आहे.
ही दुर्दैवी घटना घडलेली आहे असं आपण समजतो, पण हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे आणि जाणून बुजून केलेल्या कृत्याला कधी क्षमा नसते. चुकून झालेल्या गोष्टीला क्षमा असते, जाणून बुजून झालेल्या गोष्टीला जर क्षमा झाली तर वा दुर्दैवानं त्याचा परत प्रपो प्रपोगंडा जास्त प्रयत्न जास्त होतात. त्यामुळे माझ्या मते ह्याला कठोरातल्या कठोर शिक्षा होऊन आपण सर्व समाजातल्या नागरिकांनीही समाजात कशा पद्धतीनं चालू आहे, काय काय गोष्टी चालू आहेत ह्या बघून त्या पद्धतीनं समाज कसा सुधरेल, समाजाचं आरोग्य कसे सुधरेल, समाजाची मानसिकता कशी सुधरेल हे बघणंही गरजेचं आहे असं आत्ता वाटावं लागलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं समाजाच्या जागरूकता वाढवण्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयत्न करणे, त्याच्यासाठी एक कृती कार्यक्रम आपण आखूया पुढं आणि त्याची जनजागृती करूया असं मला वाटतं.
कोलकाता येथे घडलेल्या अमानुष्य प्र घडलेल्या घटनेच्या प्रकरणी खरं तर असे घटना या आधी पण काही ठिकाणी घडलेल्या होत्या, परंतु ह्या घटनेतून लोकांनी एक शिकलं पाहिजे की ह्या घटनेला जर आपण विरोध दर्शवला, अशा घटना परत ब भविष्यात आपल्या देशामध्ये घडू नयेत यासाठी खरं डॉक्टर युनियननं आपण या ठिकाणी आज मोर्चाचं नियोजन केलं. त्यामध्ये आमदार महेशदादा शिंदे युवा मंचाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वजण सहभागी होऊन या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
आज आपल्या देशातील एक अशी दुर्दैवी घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, मेडिकल असोसिएशनने आम्हाला जे आवाहन केलं ते त्याला अनुसरून आज कोरेगावातील नागरिकांच्या वतीनं या घटनेचा मी निषेध करतो. खरं तर गौतम बुद्धाचा देश, महात्मा गांधींचा देश, जो सगळ्या जगाला शांतीचा संदेश देणारे युगपुरुष होऊन गेले आपल्या देशामध्ये, अशा देशामध्ये हिंसेचं अवलंब करून त्या हिंसेला समर्थन करणं हे सुद्धा निंदनीय गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीचा काही ठिकाणी वेगळ्या अर्थानं त्याचा अर्थ काढला जातो, तेही निंदनीय आहे. या गोष्टी घडूच नयेत यासाठी समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारापेक्षा छ त्यांच्या माता राजमाता जिजाऊंचे विचार किंवा त्यांचे कर्तबगारी जर जास्त प्रकर्षानं जर आपण महिला जाग केली, जागृत केली तर अशा प्रकारचे कृत्य करणारे मुलं जन्मालाच येणार नाहीत आपल्या. त्यासाठी महिलांनी सक्षम व्हायला पाहिजे आणि जिजाऊंनी ज्या प्रकारे शिवाजींना घडवलं तसं त्या प्रकारे प्रत्येक आईनं आपल्या मुलाला घडवावं आणि त्यामुळेच आपला समाज निकोप होईल, मानसिकदृष्ट्या सुदृढ होईल आणि सुसंस्कारित होईल अशी अपेक्षा करूया. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.
प्रसंग ओढवलेला आहे, त्यासाठी कोरेगाव शहरातील आणि तालुक्यातील सर्व वैद्यकीय संघटना, त्याचप्रमाणे ब्राह्मण महासंघ आहे, आमचे केमिस्ट असोसिएशन, कोरेगाव नगरपंचायतीतील सर्व सदस्य, त्याचबरोबर इतर सर्व संघटना, व्यापारी संघासह सर्वांनी जो निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे, त्या मोर्चामध्ये कोरेगाव तालुका केमिस्ट संघटना असोसिएशन आणि सातारा जिल्हा केमिस्ट संघटना असोसिएशनच्या वतीनं आम्ही सहभागी झालेलो आहोत. तसेच सर्व वैद्यकीय प्रतिनिधींनी जो बंद पुकारलेला आहे चोवीस तासाचा, त्याला आम्ही पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.
ही खूप निंदनीय आणि विकृत अशी घटना आहे. खरं तर बलात्कार होतो, त्या महिला डॉक्टर आहेत त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले जातात आणि नंतर त्यांची हत्या केली जाते. ही खूप निंदनीय घटना आहे. आणि एक डॉक्टरांचा सर्व संघटना, त्यांचे प्रतिनिधी आणि हे समाजातल्या ज्या विविध संघटना इथे एकत्र आलेल्या आहेत त्यांनी त्यांचा विरोध दर्शवणं खूप गरजेचं होतं, कारण सिस्टीम किती निर्ढावलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. त्या निर्ढावलेल्या सिस्टीमला जागा करणं आणि समाजातल्या एका खूप जबाबदार घटकांनी जागा करणं खूप गरजेचं होतं. आपण या घटनेकडे ज्यावेळी पाहतो त्यावेळी तीन अंगांनी त्याचा विचार केला जावा असं मला वाटतं. पहिली गोष्ट, या मुलीला पूर्ण न्याय मिळाला पाहिजे, कारण सिस्टीममध्ये न्याय प्रक्रिया चालू राहील वगैरे असं नको. जोपर्यंत या नराधमांना पूर्ण मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळाला असं आपण मानायला नको. प्रत्येक वेळी एखादी घटना घडते, त्याचा तात्पुरता निषेध नोंदवला जातो, त्यावेळी मोर्चे वगैरे निघाले जातात आणि नंतर हळूहळू हळूहळू सिस्टीम त्याचे रंग दाखवते आणि नंतर हे लोक बाहेर फिरताना दिसतात आपल्याला. आपल्यासोबत तरी असं व्हायला नको. I am एचा, I D एचा किंवा आपल्या सर्व असोसिएशनचा प्रतिनिधी म्हणून मी सांगतो, आज आपण निषेध नोंदवतोच आहे, पण या प्रकरणाचं नंतर पुढं काय झालं, पश्चिम बंगालमध्ये नक्की आता काय चालू आहे आणि ह्या ज्या नराधमांना शिक्षा होत आहे का नाही याचा आपण वरचेवर वरचेवर हे विचार करत आपल्याला अजून जर आपल्या आंदोलनाची धार वाढवता आली तर आपण वाढवूया. ही पहिल्यांदा गोष्ट आपण फिक्स करूया की आपल्याला आज आपण सुरुवात केलेली आहे, आपला लढा त्यावेळी संपेल ज्यावेळी ह्या नराधमांना पूर्ण मृत्यूदंडाची शिक्षा मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण समाजातला भाग.
तर घटना घडली आहे विद्यार्थिनीवर, डॉक्टर विद्यार्थिनी, ही साधी सुधी नव्हती, ती पोस्ट ग्रॅज्युएशन करणारी स्टुडंट होती. प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी मुलगा डॉक्टर व्हावा. प्रत्येकाच्या मनात अगदी चांगली स्वप्न असतात की आपला मुलगा मुलगी चांगली डॉक्टर व्हावी, मोठ्या पदावर काम करावं, तिनं समाजसेवा मनापासून करावी, सगळं हे स्वप्न असतं. आणि स्वप्न पूर्ण करायला ह्या सगळ्या थरातली लोकं, स्त्री पुरुष आई वडील कुठलेही असू दे, गरीब श्रीमंत कुठल्याही धर्मातले असू दे, आपापल्या परीनं ते धडपड करत असतात. जशी चिमणी पाखरं आपल्याकडे काही नसतं तरी ते आपल्या पा पिलांसाठी धडपड करतात, तसं ही मानवजातीतली लोकं आपली माणसं माणसासारखी वागून मुलांना जन्म देतात, मोठं करतात. त्यांच्यासाठी आपला तुटपुंजा संसारातले पैसे वाचून वेळ प्रसंग पडला तर ते ऋण काढून मुलाला मुलीला उच्च शिक्षण करण्यासाठी मोठ्या हॉस्पिटलमध्ये पाठवतात. मग ते भलं प्रायव्हेट असू देत ना तर गव्हर्नमेंट असू देत, पण तिथं गेल्यानंतर आपली मुलगी मुलगा सुरक्षित आहे का, आपली नात सुरक्षित आहे का? सांगायचं म्हटलं तर मी एक रजिस्टर नर्स आहे, माझी फॅमिली ऑल डॉक्टर आहे, माझी नातवंड आता मेडिकल कॉलेजमध्ये शिकतात. पण हे घटना रोज घडतात, त्यामुळं पालकांच्या मनात, आईवडिलांच्या मनात, आजी आजोबांच्या मनात भीती एक धास्ती उत्पन्न झाली आहे की हे आपण जे निवडले क्षेत्र हे योग्य आहे की नाही, का आपण चुकून यात आलोय, घरी बसून आपण का कुठलाही व्यवसाय करून मोठं होऊ शकतो. पण असं नाही आहे. ही वैद्यकीय सेवा ही एक निर्मळ आहे, स्वच्छ आहे, पारदर्शकता आहे, प्रामाणिकपणा आहे. कुठल्याही धंद्यात तुम्ही फसवू शकता, पण डॉक्टरमध्ये फसवायची वृत्ती नसते. डॉक्टर हा पांढऱ्या वर्दीत असतो, हे स्वच्छतेचं प्रतीक आहे. कमळासारखं, कमळ चिखलात रुजलं रुजलेलं असतं पण उमलतं वरती आणि सगळ्यांना सौंदर्य देतं, प्रसन्न करतं. तसं हे आपल्या परात प्रसन्न करतं. जेव्हा असं आपल्या परात अंगार असतो तेव्हा आम्हाला गर्व वाटतो की मी एक नर्स आहे, मी एक डॉक्टर आहे, मी एक समाजसेविका आहे, मी समाजाची कन्या आहे, मी भारताची कन्या आहे. आज शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन एवढ्या पारतंत्र्यात असताना एवढे सगळ्यांना त्यांनी पाणी दाखवलं आणि आपला स्वराज्य निर्माण केला. साध्या आपल्या एखाद्या मुलीवर त्यांनी बोट दाखवलं तर त्यांचे हात तोडले. तर असे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या बरोबर आपण काम करतो या त्यांचा आदर्श घेतो. तर आता ही अवस्था आहे का? आपण खऱ्या अर्थाने इथं सुरक्षित आहोत का? आणि सुरक्षित असणं म्हणजे काय? सुरक्षित असणं म्हणजे आपण आता मोर्चा केलाय, सगळ्या संस्था आल्यात, इंडियन क्लब आले, डॉक्टर असोसिएशन आले, सगळ्या संस्था एकत्र आल्यात, सगळ्यांनी निवेदन करणार आहोत, आपण तिथं तहसीलदार ऑफिसमध्ये जाणार आहोत, तेही काय बघतील, तेही न्याय देतील. सरकारला आपली हीच मागणी आहे की तुम्ही आम्हाला न्याय द्या, त्या निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्या.
कानावर आली, आपल्या मोबाईलवर आली, टी व्हीवर आली, बघून खूप वाईट वाटलं.
आम्ही भारतीय जनता पार्टी कोरेगाव बेटी बचाव आणि महिला मोर्चातर्फे मी या घटनेचा पहिल्यांदा निषेध करते. आपण म्हणतो बेटी बचाव आणि बेटी पढाओ. अहो, इथं बेटी वाचतच नाही तर पड आपण तिला शिकवणार कसं? ज्या अर्थी समाजात सर्वांना माहिती पाहिजे की आपली मुलगी आपण बाहेर ठेवतो, आई वडिलांना किती यातना होतात, किती कष्ट पडतात, ते फक्त आई वडिलांनाच माहिती असतं. जर प्रत्येक मुलगी ही आपली बहीण आहे, आपली मुलगी आहे, हे जर समाजातील सर्व पुरुषांनी सर मानलं तर ह्या अशा घटना खरं तर घडणार नाहीयेत. कारण आपल्याला बाहेर मुलींना जर मोठं करायचं असेल, शिकवायचं असेल तर आपल्याला बाहेर ठेवावंच लागतं. पण त्याच्यासाठी सुरक्षितता जे ह्या सगळ्या समाजातील ज्या घट घटना घटका आहेत, घटक आहेत, त्यांनी ह्यासाठी खरं तर प्रयत्न केले पाहिजेत की कुठलीही मुलगी असू दे. आज आपली एक डॉक्टर मुलगी म्हणजे ते ऐकून सुद्धा आत्ता मॅडमच्या पण डोळ्यात पाणी आलं तसं आमच्याही डोळ्यात पाणी येतं. कारण इतकी निंदनीय घटना आहे की आपण खरं तर शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. त्या जर घटनेचा पूर्ण आपण व्हिडिओ बघितला, जर त्या पाठीमागचे जर सगळं बघितलं, त्यानंतर आपल्या खरं तर डोळ्यात पहिल्यांदा पाणी येतं सगळ्यांच्याच, पुरुषांच्या असू दे, महिलांच्या असू दे, सगळ्यांच्याच. तर ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत, ह्या घटनेवर कुठेतरी आळा बसला पाहिजे. ह्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि हा हा सगळा प्रयत्न समाजातूनच होणार आहे. म्हणून माझ्या सर्वांना अशी विनंती आहे की प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे, आपली माता आहे, ह्या दृष्टीने तिच्याकडे बघा. त्यामुळे ह्या ते जर आपण असं जर बघितलं तर ह्या पुढच्या घटना काहीही घडणार नाहीत. माझी धन्यवाद.
समर्थन देतो आमच्या क्लबतर्फे आणि याचा निषेध नोंदवतो. धन्यवाद. धन्यवाद.
त्या रेसिडेंट डॉक्टरचा ज्या पद्धतीनं खून झालाय, आधी आत्महत्या म्हणून कळालं, नंतर ज्या पद्धतीनं खून झाला हे पाहिलं, त्यानंतर पोस्टमार्टममध्ये जे रिपोर्ट्स आले, it was very much shocking. अशीच एक घटना झाली होती दिल्लीमध्ये, निर्भया हत्याकांड. मग महिला आणि मुली सुरक्षित आहेत का? मग त्या कुठल्याही ह्याच्या असो, अगदी झोपडपट्टीत राहणारी महिला असो, घरकाम करणारी महिला असो, आज डॉक्टर आहे की जी तिच्या वर्किंग ठिकाणी की ती अशी कुठं फिरायला गेली नव्हती किंवा तिचं तिनं घरात कामसुद्धा सोडलं नव्हतं, की तिचं सेफ ठिकाण होतं की काम करून थकून जिथं रोज झोपते तिथं जाऊन झोपली होती. मग हे भयानक बेकार सत्य आहे. डॉक्टर हा जो समाजाचा खूप मोठा कणा आहे की पेशंटच्या तर्फे तो सामान्य नागरिकापर्यंत जुडला जातो, लोकांच्या भावभावनांशी त्यांच्या आजारांचं निराकरण करण्याचं काम करतो. जो फॅमिली डॉक्टर आहे तो तुमच्या अगदी घरापासून तुमच्या आजारापर्यंत तुमची सेवा करतो. हा ही जी रेसिडेंट डॉक्टर आहे तिला डॉक्टर करायला आईवडिलांना काय करावं लागलं नसेल. आम्ही स्वतः डॉक्टर आहे, आम्हाला माहिती आहे की एक मूल डॉक्टर करताना त्या आईवडिलांना काय करावं लागत नसेल. अगदी त्याच्या एल के जी पासून सगळे आनंद त्याचे आम्ही हिरावून घेतो. तुला डॉक्टर व्हायचं आहे ना, मग तुला हे सोडावं लागेल, तुला इतका अभ्यास करावा लागेल, टॉपमोस्ट प्रायोरिटीच्या मेरिटला राहावं लागतं. आई वडिलांनाही खूप गोष्टींचा त्याग करावा लागतो.
एवढं करून ती पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर होती, म्हणजे अजून काय म्हणजे तिनं त्याग केला नसेल, तिच्या आईवडिलांनी काय त्याग केला नसेल, काय आईवडिलांनी स्वप्न बघितली असतील. ही अशी व्हायलंट लोकं सुद्धा नव्हती किंवा कोणाला त्रास देणारी सुद्धा नव्हती. स्त्रीला एक भोग वस भोग्य वस्तू म्हणून जे बघतात हे बघायला समाजाने बंद केलं पाहिजे आणि या पद्धतीचे अत्याचार थांबले पाहिजेत. स- समाजाच्या सगळ्या स्तरांवर थांबले पाहिजेत आणि डॉक्टरांवर थांबले तर थांबलेच पाहिजेत. जेव्हा मुलांना डॉक्टर आम्ही करतो तेव्हा त्यांना समाजाशी दोन हात करायचे कसे माहिती नसतात. एकच सॉफ्ट टार्गेट म्हणून पहिलं डॉक्टरला टार्गेट केलं जातं, हे थांबलं पाहिजे. मला वाटतं ह्या डॉक्टरीच्या शिक्षणाबरोबर कराटे आणि चांगलं मारामारीचं शिक्षण दिलं पाहिजे की अशा गुंडांना तिथल्या तिथंच त्या पोरीनं चोपायला पाहिजे होतं आणि भिवून डॉक्टरांनी गप्प नाही बसायला पाहिजे. स्वत नुसता डॉक्टर एक शब्द बोलला की त्याचा भला मोठा आवाज होतो, पण अशा नालायक गुंडांनी केलेली कृत्य झाकली जातात. त्यानंतर एक हजार लोक येतात. हे काय चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे, एवढीच मी विनंती करते आणि थांबते.
दोरीवर धराय दोरी पायात येईल.
मोरे सर आहेत. जातो पुढे जरा. हा, आलाय ना तुम्ही?
एवढा वेळ डॉक्टर उन्हात थांबणार का?
ठीक आहे, पाच मिनिटं मॅडम या इकडे.
हॅलो, कुठपर्यंत सर?
जरा मागे बोर्ड घेऊन. बरं बरं चालेल.
ओके, चालतं, मी घेतो. होय, बोला.
हा.
हा, बोला की.
कुठे?
कशाबद्दल काय सांगणार?
केला जे कोलकात्यामध्ये अतिशय घृणास्पद अशी जी घटना घडली, खरं तर स्त्री पुरुष समानतेच्या ह्या काळामध्ये आज अशा घटना घडतात. डॉक्टर पेशा हा खरं तर एक सामाजिक भाव भावनेतून काम करत असतो आणि त्यातील स्त्री म्हणजे वेळ काळ अत्यावश्यक सेवेत असल्यामुळे वेळ काळ कुठल्याही न पाळत असताना अशा घटना घडतात. ह्या घटनेचा आम्ही कोरेगाव शहरवासीय म्हणून, सर्व डॉक्टर असोसिएशन, कोरेगाव शहरातील नागरिक म्हणून निषेध करत आहे. खरं तर डॉक्टर यांची सेवा म्हणजे डॉक्टरांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा एक देव म्हणूनच असतो, कारण कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही वेळेला हा उपलब्ध अस- असतो आणि सर्व रुग्णांची एक सेवा भाय भावे सेवा करत असतो. आज महिला डॉक्टरांच्या बाबतीत ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आणि आम्ही सर्वजण मिळून अशा जे अपराधी आहेत ह्यांना जास्तीत जास्त म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी अशी सर्वजण आम्ही या कोरेगाव शहरवासियांच्या वतीने मागणी करतो.
सहकार्य करून मोर्चा यशस्वीपणे पार पडल्यामुळे आम्ही सगळं सर्वजण मिळून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.